की पुढच्या दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक मोठ्या ताकदीने आणि मोठ्या हिमतीनं त्या ठिकाणी लढवायची पण आहे आणि जिंकायची पण आहे आणि ती आपण जिंकणार. बस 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 बस. काही लोक अशी बातमी उठवतात की आता दिलीप वळसे पाटील विधानसभेला उभे राहणार नाहीत, तर त्यांची कन्या उभी राहणार. कन्या कन्या माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही, त्यामुळं नाईलाजाने मलाच उभं राहावं लागेल आणि त्याच्यामधून आपली सगळी ही जी कामं आहेत ही सगळी कामं पुढे घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मदत करा. अनेक लोक बदनामी करतात, खोटं नाटं सांगतात, काही ना काही बोलतात, पण त्या त्यांच्या कुठल्याही बोलण्याला मी आज उत्तर देऊ इच्छित नाही. वेळ आल्यावर त्याच्या संदर्भामध्ये मी त्याचं उत्तर देईन. दादांच्या नेतृत्वाखाली आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बाकीचे दोन पक्ष त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक मोठं काम करून दाखवलेलं आहे. आपण पाहिलं, काल पुण्याला मोठा कार्यक्रम झाला लाडकी बहीणचा, माझी लाडकी बहीण. आणि या लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणा, ओवाळणी म्हणा, सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये थेट खात्यामध्ये जमा केले गेले आणि त्याचा एक आनंद आमच्या सगळ्या भगिनींच्या चेहऱ्यावर मला दिसतो. दुसरा एक निर्णय घेतला की राज्य सरकारने शेतकऱ्यांची वीज बिल माफी केली आणि आता आपल्याला साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत साडेसात हॉर्स पॉवर पॉवर पर्यंत आपल्याला बिल भरायला लागणार नाही. ही एक शेतकऱ्यांना मदत करायची भूमिका आपण घेतलेली आहे. मुलींच्या शिक्षणामध्ये, तांत्रिक शिक्षणामध्ये पूर्वी आपण पन्नास टक्के फी मध्ये सवलत देत होतो, आता शंभर टक्के सवलत आपण देणार आहोत. या ठिकाणी अनेक ऊस उत्पादक, दूध उत्पादक सभासद आहेत, शेतकरी आहेत. ज्या वेळेला दुधाचे भाव पडले त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने अजितदादांनी पुढाकार घेऊन दुधाला लिटर मागे पाच रुपयाचं अनुदान देण्याच्या संदर्भामधला निर्णय घेतला. तसं पाहिलं तर दोन तीन वेळेला चक्रीवादळ आली, अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यांना मदत करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण मदत केली. जुन्नर, आंबेगाव, खेड या तीन तालुक्यामधल्या आदिवासी पट्ट्यामध्ये हिरड्याचं पीक येतं. त्या हिरड्याच्या पिकाला एक स्पेशल केस म्हणून अजितदादांनी पंधरा कोटी रुपये आदिवासी बांधवांना दिले आणि त्याच्यामधून त्यांची सुद्धा ती राहिलेली मागणी त्या ठिकाणी केली. आज मला जास्त बोलायचं नाही, कारण आपल्याला दादांचं भाषण ऐकायचं आहे. फक्त मी एवढंच सांगतो की गेल्या तीस पस्तीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी अतिशय प्रेमानं मला पाठिंबा दिला, आशीर्वाद दिला, माझ्या पाठीशी उभं राहिलात आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आपण पाठवायचं काम केलं. आपण अनेक शेतीचे प्रश्न सोडवले, पाण्याचे अनेक प्रश्न सोडवले, काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत.
विजेच्या संदर्भात अशाच प्रकारच्या सवलती दिल्या. आज मंचरचं आपलं जे आरोग्य केंद्र आहे ते आरोग्य केंद्र पुण्या मुंबईच्या तोडीचं उपजिल्हा रुग्णालय आहे की ज्याच्यामध्ये डायलिसिस पासून तर सगळ्या सुविधा आपण निर्माण केलेल्या आहेत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आता इथं या समोरच्या डोंगराच्या तिथं एक इमारतीचं बांधकाम चाललंय, तिथं आणखीन शंभर बेडचं हॉस्पिटल आपण सुरू करतोय आणि ते हॉस्पिटल सुरू केल्यानंतर गावातलं आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे, गावातलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे ते आपण महिलांसाठी करणार आहोत आणि इथलं बाकीच्या जनरल पब्लिकसाठी आपण करतो आहोत. शिक्षणाच्या बाबतीत मी अनेक वेळा आपल्याशी बोललो. आपण इथं हायस्कूल काढली, आश्रमशाळा काढल्या, वसतिगृह काढली, पॉलिटेक्निक काढलं, इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आणि आणखीन अनेक प्रकारच्या शिक्षण संस्था काढल्या. सामान्य माणसाला असं वाटतं की एखादी संस्था उभारली म्हणजे त्याची फक्त इमारतच महत्वाची आहे, तर त्याची इमारत महत्वाची नाही. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या अवसरीला जे आपलं इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक आपण चार पाच वर्षापूर्वी सुरू केलं, त्याच्यामधून आतापर्यंत सहा हजार मुलं इंजिनियर झालेली या तालुक्यातली. मग कोणी पुण्याला, कोणी मुंबईला, कोणी कोणी लंडनला, कोणी आणखीन कुठं, अशा ठिकाणी शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळं कुटुंबाचा उद्धार झाला. बाकीच्या सुविधा आपण किती जरी दिल्या ते एखाद्याच्या जीवनामध्ये कायमस्वरूपी स्थिरता त्या ठिकाणी आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे काम आपण केलं आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आपण अनेक गोष्टी त्याच्यामध्ये करणार आहोत. आता बाकी प्रश्न बरेच आहेत, कृपया आपण असं म्हणू नका की आमच्या भागाचं नाव नाही घेतलं, माझं नाव नाही घेतलं, पण अजितदादा मी आपल्याला सांगू इच्छितो, अजितदादा, मी आपल्याला सांगू इच्छितो की आता या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्हाला एकच काम या तालुक्यामध्ये करायचं आहे. जसं आपण हे कुकडीच्या धरणाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाच वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये काम करायचंय. मी रात्रंदिवस काम करणार आहे. आपले.